मोबाईल गरम आहे.
बॉक्समध्ये हलकासा बदल होईल. कॉमेंट्री बॉक्समध्ये जॉईन असतील आमचे मित्र समालोचक कौस्तुभ यांचा आवाज आहे, तो आवाज आपण ऐकूयात. किल्लावाडी खालची आणि आणि त्याच्यानंतर बोरकर लगेचच टॉस होणार आहे.
मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले. पहिला बॉल ऑन साइडला ड्राईव्ह केलाय, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आहे, परंतु वन बाउन्सने चेंडूला सीमा रेखा पार, चौकार, चार धावा. अक्षय समोर एक चेंडू, चार धावा धावफलकावर. पुन्हा एकदा short pull, powerful flat आणि flat stroke, what a magnificent stroke, षटकार. दोन चेंडू दहा धावा धावफलकावर. रोहित पुन्हा एकदा पुन्हा एकदा उडवलाय, लॉफ्ट केलाय, पॉवर जनरेशन, सर्व काही स्ट्रोक मध्ये षटकार. काय इकडून कमबॅक पाहायला मिळेल का रोहित कडून? रोहित पुन्हा एकदा सज्ज होतोय. हो, थोडस कमबॅक, थोडस अक्षय बॅट मधून आता परत झाली गेले. चार चेंडूचा खेळ झालाय, सोळा धावा धावफलकावर. पुन्हा एकदा रोहित सज्ज होतोय, पुन्हा एकदा तोच प्रयत्न, परंतु काय जबरदस्त कमबॅक केलं गेलं. ट्राय करत अंतिम चेंडू या पहिल्या षटकातील, जिकडे रोहित सज्ज होतोय. आतिश समोर मोठा फटका मारायचा प्रयत्न प्रयत्न अखेरकार फसलाय आणि फसता फसता डॉट बॉल आलाय. तर अखेरकार पहिल्या षटकात पहिला बॉल ऑन साइडला, lot power generation, what a shot, it is a big hit, षटकार. काय जबरदस्त सुरुवात. पुन्हा एकदा ऑन साइडला ड्राईव्ह केलं चेंडूला वन बाउन्सने. काय जबरदस्त फिल्डिंग आहे, काय जबरदस्त लॉंग ऑनचा क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी चेंडू खाली आला. तर दुसऱ्या धावेचा प्रयत्न, ट्रम्बल दुसरी धाव घेता घेता चोवीस धावा धावफलकावर. पुन्हा एकदा हो खोलवर टप्प्याचा चेंडू ऑन साइडला ड्राईव्ह केलं चेंडूला, एक धाव पूर्ण. लॉंग ऑनचा क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी येतोय, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि बघता बघता दोन धावा. सुरुवात चांगली आहे. दुसऱ्या षटकामध्ये थोडंसं थांबवलंय. पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू, मिस टायमिंग मिस टायमिंग झालं गेले, परंतु थोडस खराब क्षेत्ररक्षण. एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दुसरी धाव सुद्धा बघता बघता पूर्ण झाली. फेकी होईपर्यंत दोन सज्ज होतोय. हो, ऑन साइडला ड्राईव्ह केलं चेंडू, क्षेत्ररक्षण क्षेत्ररक्षण पहिला आला गेलाय, पहिला षटकार आला गेला चेंडू सीमारेखा पार, षटकार.
नोट मिळणार आहे, बघूया काय घडेल. समोर स्ट्रेट डाऊन टू ग्राउंड, क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय, पकडलाय झेल. नखेरकार पहिल्या इनिंगचा खेळ संपलाय आणि अक्षयचा सुद्धा खेळ संपलाय. पहिल्या इनिंगचा खेळ संपलाय आणि धावसंख्या धावफलकावरती चौतीस धावा पस्तीस. शुभेच्छा. तर टॉस जिंकलाय आणि प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय या ठिकाणी साखरे संघाने केला गेलाय. पस्तीस धावांचा पाठलाग आहे आणि काय त्या पस्तीस धावांचा पाठलाग होईल की पस्तीस धावा या मैदानात. यश रेडी होतोय. पस्तीस धावांचा पाठलाग, त्यामुळे पंचांच्या दिशे बघता बघता चौतीस धावा धावफलकावरती लगावल्या गेल्या होत्या. इकडे आता सुरुवात कशा प्रकारे असणार आहे? ऑन साईडला ट्राय किलो चेंडूला क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आहे. एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न. फेकी वेगवान, फेकी वेगवान त्याचं कारण असणार आहे. पुन्हा एकदा यश सज्ज होतोय आणि ड्राईव्ह केला, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आहे, पकडलाय झेल. अखेरकार आला विकेट. पहिल्या विकेटचं पतन गॉन. नवीन बॅटर मैदानाच्या दिशेने दाखल झालाय. यश पुन्हा एकदा सज्ज होतोय. क्या बात है, यही तो ताकद आहे ना. टप्पा पडल्यानंतर चेंडू अपकमिंग यंगस्टर ची ताकद आहे आणि आतापर्यंत ताकद मैदानाच्या आतमध्ये दाखवून दिले. बॅटची टॉप आहे, चेंडू हवे, स्वतः जातोय चेंडू खाली. ओहो हो, क्या बात आहे. एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे, तर तब्बल चौथ्या अटेम्प्टने चेंडूला पकडलंय. अखेरकार अजून एक विकेट आलाय. पंकज बॅक टू the मध्ये करून दाखवलंय. पुन्हा एकदा यश सज्ज होतोय. पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न. काय जबरदस्त गोलंदाजी आहे, सुरेख गोलंदाजी. फक्त दोन धावा आल्यात पाच पहिल्या पाच चेंडूमध्ये. पहा, पहिल्या मॅच मध्ये सुद्धा दोनच धावा दिल्या होत्या, आता सुद्धा दोनच धावा पहिल्या पाच चेंडूमध्ये. शेवटचा आणि अंतिम चेंडू घेऊन पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न. समोर straight long on long off, कोण पकडणार? अखेरकार लॉंग ऑनच्या क्षेत्ररक्षणाकडून झेल सुटलाय आणि दोन धावा.
ही गोष्ट सोपी नाहीये, पण तिकडे करावं. येस, पंचांनी सांगितलं थोडंसं बाहेर आहे, त्यामुळे आमच्या दिशेने वळतोय. यासाठीच वाईट वाईट चेंडू घोषित. गोलंदाजी ट्रॅकवर आला गेलाय. पुन्हा एकदा पुन्हा एकदा ह्याला ट्राय केलंय, शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न, चेंडू गेला सीमारेखा पार. चेंडूमध्ये पंचवीस धावांची गरज. पुन्हा एकदा अक्षय सज्ज होतोय. ऑन साईडला ट्राय केलं चेंडूला, एकच धाव, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि बघता बघता अरे खेळती कुठे करतो, जिकडे एक धाव तिकडे जवळजवळ तीन आल्या गेल्या.
अरे
थोडस खराब क्षेत्ररक्षण आणि खराब क्षेत्र लागणार आहे, पण तिथे काम करावं लागणार आहे. मोठा फटका ऑन साईडला ड्राय केलं चेंडूला, लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक आहे.
अरे.
अरे ये क्या हो रहा है भाई, दोन पायांच्या मधून चेंडू निघून गेला सीमा रेखा पार.
द्या द्यायचा जेवढा त्रास, अरे किती बी.
तीन चेंडू अठरा धावा, तीन मध्ये अठरा आणि ड्राईव्ह केला गेलाय. यावेळेला चेंडू अडवला गेलाय, हे की नाहीये. मॅच मध्ये फक्त औपचारिकता राहिली. ह्याचं कारण होतं जो गोलंदाजी करतोय त्यांनी पहिलं ठेवलं होतं किल्लावाडी संघाला आणि आता प्रयत्न आता पर्यंत तोच झाला गेला. अडचणी इतक्या वाढल्या ना की जवळजवळ पहिल्या षटकामध्ये जवळजवळ बघता बघता वीस धावा धावफलकावर, सतरा धावा धावफलक. अखेरकार सामना जिंकलाय आंबोली संघाने आणि पराभवाच्या छायेत जातोय किल्लावाडी खालची संघ.